घेऊन माझ्या ऑफिसवर येऊन दरोडा टाकला. दिवसा ढवळा दरोडा टाकल्यानंतर मी एकटा असल्यामुळे हे पंधरा ते वीस लोकांना मी समक्ष तोंड देऊ शकलो नाही. मग त्याच क्षणी मी रामानंद नगर पोलीस स्टेशनला जाऊन सा विनंती केली की सर, माझ्या ऑफिसवर दरोडा टाकलेला आहे, तुम्ही येऊन हे करा. साहेबांनी येऊन सगळी चौकशी केली. त्यानंतर आठ दिवस चौकशी चालली की खरंच असं काही घडलं आहे का, ते घडलं आहे का. मग C C T V footage घेतले गेले, आजूबाजू शेजाऱ्यांचे वगैरे सर्वांचे माहिती घेतली गेली, मग त्यानंतर खरंच दरोडा पडलेला आहे. त्यानंतर दिनांक बारा अकरा दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. विनोद देशमुख यासह शहरातले बारा ते तेरा गाव गुंडांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला व हा विनोद देशमुख हा आरोपी याने आजपर्यंत जे अटकपूर्व जामीन टाकले जे जिल्हा सत्र न्यायालयात, तो सुद्धा नामंजूर झालेला आहे व त्या आधारे त्याने हायकोर्ट औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा अटकपूर्व जामीन टाकला टाकला होता, तो सुद्धा नाकारण्यात आलेला आहे. तर दोन हजार तेवीस साली उच्च न्यायालय औरंगाबादने जामीन नाकारून सुद्धा आज तागायत त्याला अटक होत नाही. याचं कारण काय? याचं कारण हे एकच आहे की दोन हजार तेवीस सालापर्यंत पोलीस प्रशासन अगदी व्यवस्थित चोखपणे व नित्यनियमाने काम काम करत होते व त्यांच्या कामांना ते शेवटपर्यंत अंजाम देत होते. माझं वेळोवेळी विनंती अर्ज करण्यामागे पोलीस प्रशासनाला एकच विनंती होती की साहेब, माझ्यावर जो झालेला अन्याय आहे हां तो मला कुठेतरी न्याय मिळावा. सगळ्या सगळ्या आरोपींना, इतर आरोपींना अटक झाली, इतर आरोपींना अटक होऊन जामीन झाला, कोणी हायकोर्टातून जामीन घेतला, हां कोणी सत्र न्यायालयातून जामीन घेतला. मग ह्या एकाच आरोपीवर एवढी मेहरबानी का होते प्रशासनाची? मग ज्यावेळेस मी अधिकाऱ्यांना विनवण्या करत होतो त्यावेळेस मला एकच उत्तर येत होतं की उपमुख्यमंत्री साहेबांचा फोन आलेला आहे, उप अजितदादांचा फोन आलेला आहे, आम्ही कारण आम्हा आमचा भाऊ आमचा ना नाईलाज आहे. तर असं अजितदादांवर कोणतं प्रेशर, असं कोणता धाक होता अजितदादांवर की अजितदादांनी माझ्यासारख्या एक छो सर्वसाधारण नागरिकांसाठी एका गुन्हेगाराला पाठीशी घालताय आणि हा गुन्हेगार काही अजितदादांच्या पक्षात राहिलेला नाही, याला बडतर्फ केलेला अजितदादांनी दोन हजार एकवीस साली बडतर्फ करून सुद्धा आज अजितदादांच्या नावाचा खोटा वापर करण्यात येतो आहे. हा विनोद देशमुख नावाचा हा जो आहे माणूस आहे, हा गुन्हेगार आहे. हा गुन्हेगार कायमस्वरूपी शहरातल्या छोट्या छोट्या सहकार सरकारी क्षेत्रातल्या नोकरदारांना, व्यापाऱ्यांना कायम ब्लॅकमेल करत असतो, माहिती अधिकाराच्या आधारे अर्ज टाकत असतो, अजितदादांचे लेटर हेड वापरत असतो. म्हणजे ह्या कोणतं पाठबळ याला आहे, याच्या मागे आहे, याने पक्षासाठी कोणते ठोस कार्य केलेले आहे हे मला आजपर्यंत समजू शकलेलं नाही. कारण दोन हजार एकवीस साली मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता राहून चुकलेलो आहे. मला सुद्धा राष्ट्रवादी अर्बन सेलच्या कोषाध्यक्षपदी अजितदादांच्या हस्ते पत्र देण्यात आलेलं आहे. मी ते राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल तर तोही राष्ट्रवादीचा कार्यकर्ताच म्हटला जाईल. मला तर काही बडतर्फ केलेलं नाही पक्षातून, त्याला आपसी पक्षातल्या लोकांचा कारवाया करण्या म्हणून पक्षाने बडतर्फ केलेला आहे.
अभिषेक पाटील हे म्हणजे आज आजचे महानगराध्यक्ष आहेत, त्यावेळेसही ते महानगराध्यक्ष होते. यांचं वर्चस्व त्या माणसाला विनोद देशमुख याला सहन होत नव्हतं, त्यामुळे याने मोठं कारस्थान तयार केलं व एक हनी ट्रॅप सारखा प्रकार आणून घडवून आणला. घडवून आणून तो त्याचा तोंडावर तोंड घशी पडला विनोद देशमुख व त्याच्यावरच गुन्हे दाखल. त्या गुन्ह्यांमध्ये आरोपी मला केलं गेलं. ज्या अर्थात ज्या ज्या गुन्ह्यासाठी करायला मी जळगाव शहरात हजर नव्हतो, इव्हन मी महाराष्ट्रात सुद्धा नव्हतो, मी हैदराबादला गेलो होतो आठ दिवसापासून. तर माझ्यावर अभिषेक पाटील यांनी फिर्याद दाखल केली की मनोज वाणी आणि दाढीवाला इसम, बोकड दाढीवाला इसम असा उल्लेख केलेला आहे. आज सुद्धा आरोपी म्हणून त्याला अटक, अजून सुद्धा त्या गुन्ह्यात अटक झालेली. दुसरं माझं अजितदादा पवार यांना हात जोडून विनंती आहे, अजितदादा पवार व तुमचे स्वीय सहाय्यक यांना विनंती आहे की मला माझ्या परिस्थितीत मला जगू द्या. मी सर्वसाधारण एक व्यापारी आहे, मी माझ्या परिवाराला घेऊन जगतोय, इमाने इतबारे काम धंदा व्यवसाय करतोय. मी कोणाला शहरात काही फसवणूक कोणाची केलेली नाहीये. हा तुमचा कार्यकर्ता जो म्हणतो आहे आज, या कार्यकर्त्याला कुठेतरी आळ घाला, कुठेतरी यांना थांबवा, नाहीतर काय जी घटना बीडमध्ये झालेल्या आहेत त्या घटनेला पुनरुच्चार परत जळगावमध्ये व्हायला वेळ लागणार नाही. आज माझी जी तळमळ चालू आहे, मी पावणे तीन वर्षापासून कंटिन्यू पोलीस स्टेशनच्या एस पी ऑफिसला विनंती करतोय, अर्ज देतोय की साहेब ह्या आरोपीला आजपर्यंत का अटक होत नाही, का अटक होत नाही. मला एकच उत्तर येतं, अजितदादांना भेटा, दादांना जाऊन सांगा. हा दादा सांगतील. आता दादा काय सांगतील? दादांनी थोडी एफ आय आर दाखल केली, एफ आय आर मी दाखल केलेली आहे. हा पोलीस प्रशासन त्यांचं काम व्यवस्थित चोखपणे पार पाडतंय. व प्रशासनावर जर पोलीस प्रशासनावर जर वरतून दाब येतोय तर त्यांचाही नाईलाज होतो ना, तेही कुठून काय करतील? शेवटी प्रत्येकाचे हात बांधलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात पत्रकार परिषदेद्वारे मला आज दादांपर्यंत, पोलीस प्रशासनापर्यंत हेच विनंती करायची आहे की जे काही आहे ते कायद्याने करा व नियमाने करा, यातच माझं समाधान होईल. त्या गुन्ह्यामध्ये बावीस अकरा दोन हजार बावीस रो बारा अकरा दोन हजार बावीस रोजी तीनशे पंच्याण्णव दरोडेखोरीसारखा गुन्हा हा दाखल झाला, चौदा लोकांवर झाला, तेरा लोकांना जामीन मिळालं व याला ह्या विनोद पंजाबराव देशमुख याला दोनशे नव्याण्णव प्रमाणे फरार असं घोषित केलं पोलीस कागदपत्रानुसार व त्याचं दोषारोप पत्र कोर्टात पाठवलं. दोनशे नव्याण्णव प्रमाणे फरार आरोपी जर प्रश पोलीस प्रशासनाला जळगाव शहरात सापडत नाहीये, हा हे आपण म्हणतोय, प्रशासनाचे म्हणणं आहे, तो जळगाव शहरात तो बिनधास्तपणे फिरतोय ना, सगळ्यांना भेटतो, प्रत्येकाचे अर्ज टाकतो. आता हे दादांच्या नावाचे लेटर पॅड वापरतो, माहिती अधिकारामध्ये सरकारी अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतोय. हा मृदू आणि जलसंपदा खात्यातील अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करून त्याला बदली करून घ्यावी लागली एका प्रशांत नावाच्या व्यक्तीला, निकम साहेबाला राजीनामा द्यावा लागला. हा मग हे हे काय प्रकार आहेत? त्यानंतर लोकांना ब्लॅकमेल करणे सरकारी खात्यातल्या लोकांना, हे वेगवेगळे. आता कोणत्या पदावर आहे की तो अजित दादांचे लेटर पॅड वापरतोय आज? आता जस्ट दादांचा वाढदिवस झाला, त्या वाढदिवस फरार आरोपी हाफ पेज ॲड देतोय दिव्य मराठीला, तरी सुद्धा पोलीस प्रशासन आज सापडत नाहीये. ह्या दिव्य सिटीला हाफ पेज ॲड आहे, हा लोकमतला हाफ पेज ॲड आहे त्याची.
ह्या जाहिराती ह्या देतो कुठून आहे तरी हा प्रशासनाला सापडत नाहीये. म्हणजे हायकोर्टाला मी पिटिशन दाखल केली असताना दोन हजार तेवीस साली चोवीस साली हायकोर्टात पिटिशन दाखल केली असताना हायकोर्टाने माननीय पोलीस अधीक्षक सो जळगाव व पोलीस निरीक्षक सो रामानंद पोलीस स्टेशन यांना प्रतिज्ञापत्र लिहून द्यायला लावलंय की प्रतिज्ञापत्र लिहून द्या की आम्ही याला याच्यावर कारवाई करतो. आज सुद्धा वर्ष उलटून गेलं, कोणतीही कारवाई यावर झालेली नाही. तर हा कोर्टात कंटेम्प्ट झालेला नाही आहे का? मी परत कोर्टात जायचं का दाद मागायला? आणि मी कोर्टात दाद मागायला गेलो, परत माझ्या विरुद्ध काहीतरी अर्ज टाकायचे आणि माझ्या दिवाणी स्वरूपाच्या केस फौजदारी स्वरूपात दा कन्वर्ट करायचा. आणि विनोद देशमुख सारख्या माणसावर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे, मीच फिर्यादी आहे. शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल चारशे वीसचा, त्यात पण मीच फिर्यादी आहे. मग ह्या माणसाची चार्जशीट अजूनपर्यंत का जात नाही कोर्टामध्ये? अडीच अडीच वर्ष झाले. मग मला कुठेतरी न्याय मिळाला. जर का अजितदादा एवढ्या छोट्या प्रकरणात माझ्यासारख्या छोट्या माणसासाठी जर का जळगाव शहरातल्या डी डी आर साहेबांना, एस पी साहेबांना किंवा स्थानिक अधिकाऱ्यांना फोन करत असतील तर मलाही अशी फिलिंग होते की मी खूप मोठा झालोय असं मला वाटतंय आता. तर दादांना माझी तुमच्या माध्यमातून एकच विनंती की दादा हे कुठेतरी थांबवा आणि जो काही न्याय असेल तुम्हाला न्याय द्या, नाहीतर उद्या उठून मी काही कमी जास्त केलं तर याचं सर्वस्वी जबाबदार अजितदादा पवार राहतील, हे मी आज सर्वांसमोर सांगू इच्छितो. मला ह्या आठ दिवसात न्याय नाही मिळाला तर मी अजितदादांच्या बंगल्यासमोर आमरण उपोषण करणारा बसणार आहे. जिल्हापेठ पोलीस स्टेशनला चारशे वीसचा चारशे वीसचा गुन्हा, याचं बघा एवढी मजल केवढी गेली याची. या माणसाने माझ्या खरेदी केलेल्या प्रॉपर्ट्यांवर याने सौदा पावत्या केल्या. मी खरेदी केले खरेदीखत केलेल्या प्रॉपर्टीवर बॅकडेटेड सौदा पावत्या केल्या. हे स्टॅम्प आणलेले, हे स्टॅम्प घेतले मिलिंद नारायण सोनवणे ह्या व्यक्तीच्या नावाने, बरोबर. हे स्टॅम्पवर स्टॅम्प घेतल्याची तारीख प्रत्येकाला लिहिलेली असते. सात दहा दोन हजार सतरा रोजी हे स्टॅम्प खरेदी केलेले, हे तर तुम्हाला सर्वांना दिसतंय. सात दहा दोन हजार सतरा रोजी स्टॅम्प जर खरेदी केली असेल तर याची सौदापावती कधी झाली पाहिजे? सात दहा नंतर आठ दहा, नऊ दहा किंवा दहा दहा. तर ही तीन दहा दोन हजार सतराला कसं सौदापावती होते? म्हणजे पाच दिवस चार दिवस आधी सौदापावती केलेली जाते, ट्रेझरीतून स्टॅम्प निघण्याच्या आधी सौदापावती होऊन जाते. म्हणजे यांचे तिथं पण मोठे मोठे हात यांचे, ट्रेझरीमध्ये ॲडव्हान्स स्टॅम्प भेटतो यांना. एक सौदापावतीने असे दोन सौदापावत्या केल्या आणि या सौदापावतीने असं दाखवलंय की मी सदरहू या व्यक्तींना कॅश पैसे दिले. आता तीस लाख रुपये कॅश देणं लायक यांची कॅपॅसिटी आहे का? मग यांना हा भारतीय नियम यांना लागू होत नाही का? हा तीस लाख रुपये हे कसं काय कॅशमध्ये देऊ शकता? वीस हजारच्या वर तुम्ही व्यवहार करू शकत नाही. वीस हजारच्या वर तुम्हाला व्यवहार करायचा असला तर तुम्हाला चेकने व्यवहार करावा लागतो. आणि तीस तीस लाख रुपयाचे कॅश व्यवहार करताय, मग इन्कम टॅक्स डिपार्टमेंट काय झोपलंय का यांच्यासाठी? ह्या खोट्या स्टॅम्पच्या आधारे, खोट्याच याच्या आधारे यातल्या ज्यांनी हे नोटरी करून दिली ॲडव्होकेट संतोष चव्हाण त्यांनी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जबाब दिलेला आहे की यांनी मला खोटं आमिष देऊन व धमक्या देऊन माझ्याकडे नोकरी नोटचे शिक्के ठोकून घेतलेले व कपटीपणा करून पळून गेलेले आहेत, असं यांनी ॲडव्होकेट संतोष चव्हाण यांनी जबाब दिलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये, शहर पोलीस स्टेशनमध्ये. तोच चारशे वीस, चारशे सहा, चारशे पासष्ट, चारशे चौसष्ट सगळा. व यातमध्ये पण अडीच वर्षापासून तपास चालू आहे पोलिसांचा, यात पण तपास चालू आहे. म्हणजे मी असे कोणता तपास आहे की हा होत नाही का, हा पाकिस्तान पळून गेलेला आहे का, याचा तपास होत नाही असं का, इथं भारताचा सापडत नाही आहे. हा फरार असताना एस पी ऑफिसला जाऊन बसतो, हा ए ओ डब्ल्यू जाऊन बसतो, डी डी आरकडे जाऊन बसतो, सगळीकडे फिरतोय, त्यावेळेस याला अटक होत नाही का? म्हणजे मला गावात फिरण्याची चोरी, मी फिर्यादी असून आणि तो आरोपी असून तो बिनधास्त फिरतोय, म्हणजे हा न्याय नाही आहे ना. मला न्याय मिळवण्यासाठी मी तुमच्या पत्रकार बंधूंच्याकडे आलेलो आहे, मला न्याय द्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने मला कसा न्याय मिळवून देता येईल एवढंच मी सर्वांना विनंती करतो. हो, गेलो होतो एस पी साहेबांना मी वारंवार पत्रसुद्धा दिलेले आहे आणि रजिस्टर पोस्टाने सुद्धा पत्र पाठवले, त्या म्हणून आता मी स्मरणपत्र दिलं आहे. शेवटी स्मरणपत्र हे सी एम साहेबांना दिलं आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना दिलं आहे, मोदी साहेबांना सुद्धा जस्टिस न्याय मिळण्यासाठी मी कंप्लेंट फॉर जस्टिस म्हणून मी मोदी साहेबांना सुद्धा पत्र पाठवलं आहे, रजिस्टर पोस्टाने मेलसुद्धा दिलेला आहे पी एमवर, अमित शहा साहेबांना सुद्धा पाठवलेला आहे, मेलसुद्धा टाकलेला आहे. आणि अजितदादा अजितदादा यांना विनंतीसुद्धा केली आहे की दादा मलाही न्याय द्या, माझ्यावर अन्याय करू नका. रहा हूँ अजित दादा जी का नाम ले रहा हूँ तो क्यों ले रहा हूँ, मेरे पास भी कुछ है ना, देखो ना, अब फरार आरोपी होते हुए भी दादा के साथ में फोटो निकल रहा है, हाँ है ना, ये तो फरार है ना कागदोपत्री, हमको भी समझ रहा ना क्या है क्या नहीं ऐसा. देखो ये तो आपको प्रूफ है ना, ये तो अभी अजित दादा साहब का जो दौरा था ना उस टाइम के ये फोटो है. ऐसा फोटो निकाल के भांडवल तैयार करता है ये आदमी. दादांची माझे संबंध है, अरे इसको स्टेज पे कुर्सी नहीं मिल रही है इसलिए पीछे खड़ा रह के फोटो निकाल के लोगों को बता रहे हैं, लोगों को ब्लैकमेल. हाफ पेज आ रहा है मेरे पास, मेरे पास दो हजार बाईस के पेपर में हाफ पेज आती है की राजेश पाटील हा मानसिक रुग्ण आहे, हा तो मानसिक रुग्णाच्या खोट्या सह्या करून याचा गैरफायदा घेऊन मनोज वाणी यांनी प्रॉपर्टी खरेदी करून घेतला. असे मा हा माणूस मानसिक रुग्ण नाही, आज सुद्धा नाही, पहिले पण नव्हता. आज सुद्धा हा माणूस गाडी चालवतो, रोज शेतात जातो, बँकिंगचे व्यवहार करतो. पंच्याण्णव मध्ये हा मानसिक रुग्ण होता, मग याला मुलं कसं काय आले पंच्याण्णव नंतर? हा एकोणीसशे पंच्याण्णव नंतर त्याला मुलं झाले, मग कसं काय झाले मुलं त्याला, मानसिक रुग्ण होता तर? हा त्यानंतर याच्या बँकेत अकाउंट आहेत, आज सर आजपर्यंत अकाउंट चालू, आज सुद्धा एस पी ऑफिसला आता सुद्धा माझ्या त्याच्या नावाने अर्ज देऊन आलेला आहे माझ्या नावाचा. म्हणजे मला ह्या केस मागे घ्यावा म्हणून ह्या त्या अर्जामध्ये फसवणे, मला गुन्ह्यात अटकायचा प्रयत्न करत आहेत. माझ्या नको त्या चौकशी, विधी तज्ञांकडून चौकशी, एस पी साहेबांकडून चौकशी, डी वाय एस पी साहेबांकडून चौकशी, आय जी साहेबांकडून चौकशी, म्हणजे फिर्याद देऊन मी आरोपी होऊन गेल्यासारखं वागतोय. माझी ट्रीटमेंट सुरू आहे, डॉक्युमेंट्स होते. आज सुद्धा ते मी पोलिसांना वेळोवेळी सांगतोय की ते ठेवले कुठे मला माहिती आहे, माझ्यासोबत द्या. नाही साहेब आम्हाला तसं करता येत. मैं नहीं हूँ, मेरा नाम उसमें फंसाया गया था, क्योंकि जब विनोद देशमुख मेरे बाजू में बैठता था, हालांकि उस टाइम मैंने अभिषेक पाटिल कौन है उससे उस आदमी से मेरी पहचान भी नहीं थी, कुछ लेना देना नहीं था. इनका और अभिषेक पाटिल का पहला कुछ मैटर था, उस मैटर में उसने मुझे खींचा.
अभी अभिषेक पाटिल को पता नहीं था कि मनोज वाणी कौन है, क्या ऐसा. अभी जिस लड़की को उन्होंने यूज़ किया, हाँ, अभिषेक पाटिल के विरोध में अ, अनिल देशमुख साहब के पास लेके गए जब वो गृह मंत्री थे कि अभिषेक पाटिल ने माझ्यावर वेळोवेळी बलात्कार केला. ऐसी एक लड़की इसने तैयार की विनोद देशमुख ने और वो लड़की को लेके अ, जयंत पाटिल साहब के पास में गया, वो लड़की को लेके अ, अमित देशमुख साहब अ, देशमुख साहब के पास में गया, वो लड़की लोगों सुडे सुप्रिया ताई के पास में गया की ताई, याच्या ह्या ह्या मुलीवर अभिषेक पाटीलने वेळोवेळी बलात्कार केलेला आहे. उस टाइम मैं उसके पीछे खड़ा था, साथ में था, मेरे को भी लेके गया था. या व्यापाराला सुद्धा अभिषेक पाटील लुटलंय असं.
मतलब आप हो, आप भी हो ना उस मैटर में?
हालांकि तसं काहीच घडलेलं हा. मैं उस मैटर में नहीं हूँ. मेरे को व्यापारी बना के साथ में लेके गया था की चलो भाई, याला पण लुटलेलं आहे बा दादा यांनी, अ, अभिषेक पाटीलने. असं अभिषेक पाटीलने काहीही केलेलं नव्हते. ती मुलगी सुद्धा समोर यायला तयार आहे आणि दादा अजित दादांना सांगायला तयार आहे, अभिषेक पाटील या माणसाने माझ्यासोबत काहीच केलं नाही आणि मी त्याला पाहिलं सुद्धा नाही. याच्या याच्या रोजच्या कमाईतून याने मला काही न करताना हिस्सा दिला पाहिजे. आता मनोज वाणीने काय काय दिलं पाहिजे हे तुम्ही ठरवा ना. हा, त्याच्या घरातला डायनिंग टेबल आहे तो मनोज वाणीने दिलेला आहे. त्याच्या अंगावरचे जे कपडे, बाबूबाई दादरचं शॉप आहे, तिथून पन्नास पन्नास हजार शॉपिंग मनोज वाणीने क्रेडिट कार्डवरून केलेली आहे. मुलाजवळ लॅपटॉप, बाबूबाई अं, कपड्यावाल्याचं दुकान आहे मोठं, तिथून पन्नास हजार रुपयाचे कपड्याचे बिल माझ्याकडे आज पण आहे. मोबाईल मनोज वाणीच्या नावाचा आहे, क्रेडिट कार्डचा आहे. मुलाचा लॅपटॉप मनोज वाणीच्या नावाचं आहे. काय पाहिजे मनोज वाणीकडनं अजून? आता पैसे सासरवाडीला साल्याला भाडं देणे सुद्धा माझ्या अकाउंटहून गेलेलं आहे. बिल्दीकर म्हणून त्यांचा जो शालक, तो ज्या घरात राहतो विनोद देशमुख, ते घर त्याच्या सासऱ्याचं आहे व त्या घराचं तो घर भाडं पेड करतो, ते भाडं सुद्धा मी पेड केलेलं आहे. शहरात जे काय अं, जिल्ह्यात जे काही मंत्री झाले बुवा, ते माझ्या रिकमेंडेशनमुळे झालेलं आहे. संतोष भाऊ चौधरींना मी रिकमेंडेशन करतो पण ते झाले नाही. संजू भाऊंना मी मंत्री केलेलं आहे, देवकरप्पांना मी मंत्री केलेलं आहे. म्हणजे ह्या लेवलच्या त्या गोष्टी करतो, आज सुद्धा करतो, तेव्हाही करत होता आणि याच्या पूर्वीही करतो. अभी राज लालच, राजकारण में लालच किसको नहीं रहता? बड़ा तो सबको होना है, आपको भी होना है, मेरे को भी होना है.